अफजलखानाचा पराभव करून महाराज प्रतापगडावर परतलेच. त्याचवेळी आदिलशाही सैन्याने त्यांना वेढा घातला होता. याचवेळी महाराजांच्या एका विश्वासू मावळ्याची पत्नी जिवतीबाई यांनी दाखवलेल्या अतुलनीय शौर्याची ही कथा. तर प्रतापगडच्या लढाईनंतर आदिलशाही Sardar बाजी घोरपडे आणि सय्यद बंडा यांनी महाराजांना पकडण्याचा कट आखला. त्यांनी महाराजांची गुप्त माहिती मिळवण्यासाठी एका विश्वासघातकी गुप्तहेराला पाठवले. तो गुप्तहेर महाराजांच्या छावणीत पोहोचला आणि एका मावळ्याच्या घरात त्याने आसरा घेतला. त्या घरात त्या मावळ्याची पत्नी जिवतीबाई होत्या. त्यांना त्या गुप्तहेराच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. अगदी हुशारीने त्यांनी त्याचा मागोवा घेतला. एका रात्री त्यांनी पाहिले की तो गुप्तहेर गडाच्या रचनेचे निरीक्षण करून काही गोष्टी लिहून ठेवत आहे. त्याचवेळी त्यांनी ठरवले की त्याचा पाठलाग करायचा. हा माणूस नक्कीच शत्रूचा कोणीतरी असणार आहे. आपल्या पतीला सांगण्याआधीच स्वतः त्याला अडवण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्या रात्री जेव्हा गुप्तहेर गुप्त नकाशा घेऊन पळू पाहत होता तेव्हा जिवतीबाईंनी तलवार उचलली आणि त्याला आव्हान दिले. त्या एका साध्या स्त्रीपेक्षा रणरागिणी जास्त वाटत होत्या. त्यांनी त्या गुप्तहेराशी झुंज दिली आणि मोठ्या परिश्रमाने त्याला पकडून महाराजांसमोर उभे केले. महाराजांना जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्यांनी जिवतीबाईंचे खूप कौतुक केले, त्यांचा सन्मानही केला. त्यांच्या या शौर्यासाठी महाराजांनी त्यांना सुवर्णहार आणि वस्त्र प्रदान केले. शिवाजी महाराजांच्या विजयामागे फक्त Mavale च नव्हे तर त्यांच्या इतर कुटुंबियांचेही मोठे योगदान होते. जिवतीबाईंसारख्या अनेक वीर स्त्रियांमुळे स्वराज्य अधिक मजबूत झाले. अशा या रणरागिणीला कोटी कोटी प्रणाम. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन कथेसोबत.